मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज ज्या बातमीचं विश्लेषण आपण करणार आहोत ती बातमी आहे लोकप्रिय पंतप्रधान नरेन्द्रमोदी यांच्या संदर्भातली. मित्र हो, गेले काही दिवस अगोदर राहुल गांधी यांनी एका जाहीर भाषणात मोदींच्या नावाचा उल्लेख केला होता. ते अख्खं भाषणच उल्लेखनीय ठरलं आणि मग काय, सोशल मीडियावर या भाषणाचे अनेक शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल झाले. राहुल गांधी एका भाषणात अतिशय आत्मविश्वासाने बोलले. मित्र हो, ते म्हणाले, ये मोदी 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 मोदी, आखिर ये मोदी क्या है? राहुल गांधी म्हणाले, मोदी कुछ भी नहीं है, मोदी कुछ भी नहीं है, मोदी सिर्फ एक फुलाया हुआ गुब्बारा है. मेनस्ट्रीम मीडियाने ये गुब्बारा फुलाया है असं राहुल गांधींचं मत होतं. मित्र हो, मराठीत भाषांतर करून सांगायचं झाल्यास नरेन्द्रमोदी एक फुगवलेला फुगा आहे आणि तो फुगा फक्त मीडियाने फुगवला आहे. पुढे राहुल गांधी म्हणाले, मी देखील सुरुवातीला मोदींचा नावलौकिक पाहून अतिशय आश्चर्यचकित झालो होतो. असं कोण म्हणतात? राहुल गांधी. परंतु काही वेळेला मी जेव्हा त्यांच्या अगदी जवळ बसलो, त्यांच्या जवळ गेलो किंवा काही विशिष्ट विषयांवर चर्चा करण्यासाठी आपल्याला ठाऊक आहे, विरोधी पक्षनेत्याला चर्चेसाठी निमंत्रण दिलं जातं आणि ते द्यावंच लागतं. अशा वेळी राहुल गांधी म्हणतात, मी जेव्हा जेव्हा नरेंद्र मोदींजवळ बसलो अगदी शेजारी, तेव्हा तेव्हा मला त्यांच्यामध्ये काहीच असं विशेष दिसलं नाही जे लोकांना दिसतं. मित्र हो, आता राहुल गांधी असं का बोलले असेल? आपण एक या देशाचे सजग नागरिक म्हणून सरळ सरळ हे समजून घ्यायला पाहिजे. थोडा वेळ तुम्ही भाजपा, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी वगैरे वगैरे हे सर्व डोक्यातून काढून टाका. डावी उजवी विचारसरणी वगैरे जे काय असतं ते सर्व काही साईडलाईन करा. किंवा मी सुद्धा या विषयावर पुढे बोलणार आहे. जे बोलणार आहे मित्र हो, ते कुणाचा समर्थक म्हणून नाही तर कुणाचा विरोधक म्हणून देखील अजिबातच बोलणार नाही. किंवा आपण सध्या असं समजू, राहुल गांधी सुद्धा एक सामान्य नागरिक आहे असं थोडा वेळ आपण समजू आणि एका साध्या नागरिकाचं हे स्टेटमेंट आहे असं आपण हल्ली गृहीत धरून हे विश्लेषण आज बघूया. मित्र हो, कधी कधी काय होतं, आपल्याला एखाद्या माणसाला दुरून पाहिल्यावर त्याच्याबद्दल आपल्याला कुतूहल निर्माण होतं.
म्हणतात ना, दुरून डोंगर साजरे. मित्र हो, त्याला आपण त्या व्यक्तीला जवळून बघण्याची, त्याला अनुभवण्याची आपल्यामध्ये फार उत्सुकता निर्माण होते, क्युरिओसिटी एक प्रकारची निर्माण होते. मित्र हो, असं का होतं? तर आपण त्याच्याबद्दल दुसऱ्यांच्या तोंडून ऐकलेलं असतं, ही पहिली गोष्ट झाली. किंवा कधी काळी काही त्यांच्याबद्दल आपण वाचलेलं असतं. आणि त्याही पलीकडे मित्र हो, दररोज टीव्हीवरून, टीव्ही स्क्रीनवरून त्यांच्याबद्दल देशभर, देश विदेशात सकारात्मक बोलल्या जातं. रस्त्यावर चालताना एखाद्या एस टी बसवर मोदींचं पोस्टर दिसतं, कधी पेट्रोल पंपावर त्यांचे मोठमोठे होर्डिंग्स दिसतात, कधी दवाखान्यापुढे बॅनरवर मोदी दिसतात, तर कधी शेतकरी विकत घेतात त्या खतांच्या बॅगवर मोदी झळकतात. एवढंच नाही, बियाण्याच्या पिशवीवर देखील मोदींचा फोटो पाहायला मिळतो. तर कधी आनंदाचा शिधा जो अलीकडे भाजपा देते, मोदी साहेब देतात, त्या आनंदाच्या शिध्याच्या बॅगवर देखील मोदींचा चेहरा दिसतो, त्यांचा फोटो असतो. जिथे बघाल तिथे मोदी, मोदी, मोदी आणि फक्त मोदी. मित्र हो, सत्तर वर्ष उलटून गेले या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाले. अनेक सरकारं आली गेली, तुम्ही पाहिले असतील, आम्ही पाहिले. अनेक नेते आले गेले, दिवंगत झाले, पण प्रत्येक ठिकाणी इतके फोटो व्हिडिओ आपण कोणत्याही नेत्याचे या देशात कधीच बघितले नसावे असं मला वाटतं. मित्र हो, एक लक्षात घ्या, आता महत्वाचा मुद्दा हा आहे की हे फोटो आपण सर्वांनी बघितले आहेत, परंतु जेव्हा सर्वसाधारण लोक जेव्हा या फोटोंना, या व्हिडिओला बघतात, सर्वसाधारण म्हणजे काय, तर जे लोक कुठल्याही गोष्टीचा फार काही अभ्यास करीत नसतात किंवा त्यांना फारशी त्याबद्दलची समज नसते त्या विषयातली, किंवा खूप काही प्रत्येक विषयात तर्क लावण्या इतपत त्यांची बुद्धी नसते, किंवा थोडक्यात आपण हेही म्हणू की अनेक लोक अनेक विषयांना अगदी वरून बघतात, वरवर बघतात, फार काही खोलात ते जाऊन एखाद्या गोष्टीचा विचार करीत नसतात. मित्र हो, त्यातले अनेक जण अनेक जण तर दुसऱ्या कुण्या दुसऱ्याचं ऐकून तिसऱ्याजवळ त्या गोष्टीचा प्रचार करतात, किंवा अगदी साध्या पद्धतीने पुढच्याला त्या व्यक्तींबद्दल सांगतात, जेव्हा की त्यांना स्वतःलाच त्या व्यक्तींबद्दल काहीच असा ठोस त्यांच्याबद्दलची माहिती त्यांना नसते, किंवा त्याचं प्रमाण वगैरे काय द्यायचं वगैरे देण्या इतपत ते इतके परिपक्व देखील नसतात. त्यामुळे काय होतं, त्यामुळे अनेकदा लोक मागचं ऐकतात आणि पुढच्याला सांगतात. अशा प्रकारे एक प्रकारची वेगळ्या प्रकारची एक साखळी निर्माण होत जाते.
आणि तशा पद्धतीने तो प्रचार त्या संबंधित माणसाचा होत जातो, अर्थात मोदी साहेबांचा. मित्र हो, अशाच प्रकारे नरेंद्र मोदी यांचा नावलौकिक वाढला आहे असं अनेकांचं मत आहे आणि असं राहुल गांधींचं देखील मत आहे या स्टेटमेंटप्रमाणे. आता तुम्हाला वाटेल मी काही राहुल गांधींचा भक्त वगैरे नाही, हे फ्रँकली तुम्हाला सांगतो, हे आधी समजून घ्या. या उलट तर मित्र हो, तुम्ही ऐकाल तर थक्क व्हाल, मी दोन हजार चौदा पंधरा सोळा पर्यंत नरेंद्र मोदींचा भक्त होतो, हे मी लपवत नाही, हे खरं आहे. अहो भक्त काय, अगदी अंधभक्त म्हटलं तरी चालेल, कारण जसं तुमचं आमचं इतरांचं झालं होतं मित्र हो त्यावेळी, तसंच माझंही झालं. अर्थात काँग्रेस पक्षाला लोक जाम कंटाळले होते, आपण पाहिलं, आपल्याला ठाऊक आहे. दररोज भ्रष्टाचाराच्या बातम्या ऐकून वाचून बघून लोक अतिशय वैतागले होते आणि म्हणूनच आपण सर्वांनी भाजपाला संधी दिली आणि मोदी साहेबांना जिंकवलं, हे सत्य आहे. ज्यावेळी दिल्लीला अण्णा आंदोलन झालं होतं, अण्णा हजारे यांचं आंदोलन झालं होतं, आपल्याला ठाऊक असेल, तेव्हा मी सुद्धा मित्र हो झोपेतून जागा झाल्यासारखा अगदी वागायला लागलो होतो आणि अनेकांचं असं झालं असेल त्यावेळी. नंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मी देखील नरेंद्र मोदींना बघूनच मतदान केलं होतं, हे लक्षात घ्या, हे खरं आहे. आणि मित्र हो, ज्या दिवशी मोदी पहिल्यांदा संसदेत गेले त्या दिवशी काय तुम्ही पाहिलं असेल, संसद भवनाच्या पायरीवर काय ते झोपले बिपले होते, त्यांनी अगदी झोपून संसदेच्या पायऱ्यांवर असा लोटून दंडवत घातला होता. आणि नंतर मग सभागृहात गेले, अतिशय भावूक मित्र हो, त्यावेळचा तो क्षण होता, आम्ही टीव्हीवर बघितला होता, तुम्ही पाहिला असेल. त्यानंतर काय त्यांनी ते पहिलं भाषण केलं होतं, ते पाहिलं असेल तुम्ही, ते काय रडले बिडलेही होते मोदी साहेब. मग पाणी काय पिले ते एक काचेच्या ग्लासात घेऊन, आणि मग हुंदके देत देत भाजपा मेरी माँ है वगैरे वगैरे म्हणाले होते. तुम्ही सुद्धा तो सीन पाहिला असेल. तेव्हा तर मी सुद्धा मित्र हो, मी सुद्धा अगदी इमोशनल झालो होतो, भावूक झालो होतो. आणि कधीही भारतीय जनता पार्टीने उभ्या आयुष्यात एवढं घवघवीत यश पाहिलं नव्हतं. त्यामुळे मित्र हो, भाजपाचे सर्वच नेते, ज्येष्ठ नेते त्या, त्या ठिकाणी बसलेले होते, ते नेते अगदी भारावून गेले होते. आणि मग भावनेच्या भरात लालकृष्ण अडवाणी साहेबांनी देखील मोदींची स्तुती केली आणि काय म्हणाले होते लक्षात घ्या, ते म्हणाले होते, मला आठवतं, नरेंद्रभाईमुळेच भाजपाला यश मिळालं वगैरे वगैरे त्यांनी ते बोलले. आणि मग लगेच अडवाणीची सुट्टी नरेंद्रभाईंनी केली, हेही आपण पाहिलं. आणि मार्गदर्शक मंडळात त्यांना अडवाणींना विराजमान करण्यात आलं. मित्र हो, अडवाणी तेव्हा कोमात गेले होते, तेव्हापासून आजही अडवाणी कोमातच आहेत, कोमाच्या बाहेर निघाले नाहीत.
तर मित्र बघा, भले भले फसले होते, भले भले. तर आपल्यासारख्या लोकांचं मग काय आहे मित्र? मी तर अक्षरशः मित्र सांगतो, बाहेरून आलो काही कामातून, काम करून बाहेरून आल्यावर मी घरात शिरलो माझ्या की दुसरं काहीच करायचो नाही. मी म्हणायचो मुलाला, लाव रे जरा टीव्ही, त्या राजसाहेब ठाकरेंसारखं. आणि मुलाला बोलायचो दररोज. अगदी मुलगा माझा मोठा होता, म्हणजे ते समजण्या इतका, हा माणूस काहीतरी नक्कीच करेल देशासाठी असं मी मुलाजवळ रोज बोलायचो. आणि मीच नाही तर घरीदारी जिकडे बघाल तिकडे मित्र फक्त एकच चर्चा असायची, मोदी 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 मोदी. प्रत्येक जण घराबाहेर, पारावर, चावडीवर, पानटपरीवर, रस्त्यावर त्या लोकांचा एकच नारा होता. कोणता? अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. मित्र अब तो अच्छे दिन को कोई भी नहीं रोक सकता असं लोक म्हणायचे. पण आज दहा अकरा वर्ष झाले मित्र, तो नारा आता कायमचा विझला आहे. आणि हे आता सिद्ध झालं की आपले अच्छे दिन आता यापुढे कधीच येणार नाहीत, हे तुम्ही लिहून ठेवा. मित्र हो, दोन हजार सोळा पर्यंत आशा अपेक्षा माझ्या मनात राहिल्या आणि दोन हजार सोळा पासून या माणसाचा मी अभ्यास करायला सुरुवात केली. कुणाचा? नरेन्द्रमोदी यांचा. मित्र हो, तेव्हा कळलं की आपण हे स्वप्न बघत होतो. हा एक नरेन्द्रमोदी नावाचा टॅक्स फ्री चित्रपट आपण पाहिला, तो चित्रपट आता संपला. आणि त्याच वर्षी आणि त्याच दिवसापासून मी अनेक पक्षातील अनेक नेत्यांचा अभ्यास करायला लागलो मित्र. तेव्हा मला एक आणखी प्रकर्षाने नवीन गोष्ट कळली, जाणवली, ती म्हणजे की मित्र, कोणताच पक्ष, कोणताच राजकीय पक्ष हा सामान्य जनतेसाठी लढायला संसदेत जात नसतो. तर तुम्ही म्हणाल तो जातो कशासाठी? मित्र, हाच तर फार मोठा प्रश्न डोळ्यासमोर उभा आहे, माझ्याच नाही, तुमच्या आमच्या सर्वांच्या. म्हणूनच राहुल गांधी म्हणतात की मोदी फक्त एक फुगवलेला फुगा आहे, वो एक गुब्बारा आहे. आणि मोदींनी सर्वात अगोदर काय केलं असेल तर सर्वात आधी मीडिया आपल्या मुठीत ठेवला. त्यासाठी वाटेल ते त्यांनी केलं. दहा वीस कोटी नाही तर मित्र हो, लक्षात घ्या, हजारो कोटी, काही आकडे आहेत आपल्याकडे, हजारो कोटी मीडियावर आणि जाहिरातींवर मोदी साहेबांनी लुटवले आणि त्या माध्यमातून चक्क लोकांच्या भेजावरच अतिक्रमण केलं, भेजाच काढून घेतला. परंतु तुमच्या आमच्यासारख्या काही लोकांनी आपला गहाण ठेवलेला भेजा मात्र वेळीच सोडवून घेतला, कारण पंधरा सोळा नंतर लोक थोडे हुशार झाले, आपण सावध झालो सर्वच. मित्र हो, अर्थात एक गोष्ट लक्षात घ्या, मी राहुल गांधींचं एक स्टेटमेंट घेऊन या बातमीचं विश्लेषण करतो आहे, म्हणजे राहुल गांधींच्या फेवरने त्यांच्या समर्थनार्थ बोलतो वगैरे असं अजिबात नाही बरं का, लक्षात घ्या. उद्या राहुल गांधी सत्तेवर आले तर अच्छे दिन येतील यावर माझा देखील विश्वास नाही, हे लक्षात घ्या.
सांगायची एकच गोष्ट आहे, या विश्लेषणाच्या शेवटी याचा सार एकच आहे की प्रत्यक्षात अनुभवल्याशिवाय विश्वास ठेवणं हे किती घातक असतं. अर्थात पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो हे आपल्या भारतात चालतं, पण इथे तर इस्तेमाल केल्यावर देखील कोणी विश्वास ठेवायला तयार नाहीत. अंधभक्तांच्या फौजाच्या फौजा इतक्या पक्क्या झाल्या आहेत की त्यांना या गुंगीतून बाहेर काढणं आता मित्र हो मात्र अशक्य वाटायला लागलं आहे, अगदी अशक्य. अहो, या मंडळींना रात्री स्वप्नात विश्वगुरु दिसतो. त्यांच्या स्वप्नात तर हा भारत केव्हाच महासत्ता झाला आहे हे लक्षात घ्या. त्यांच्या स्वप्नातला देश आहे हा महासत्ता. आणि आपल्या महाराष्ट्रात तर तुम्हाला माहिती आहे, दोन चार काही महान पत्रकार आहेत, खरोखर त्यातले महान आहेत काही, यात काही शंका नाही. भाऊ तोरसेकर असतील, सुशील कुलकर्णी साहेब असतील, कुणी एक आहे ते प्रभाकर सूर्यवंशी नावाचे आहेत, कुणी काय ते उमरीकर देखील एक आहेत, त्या त्यांच्या त्या कुलकर्णींसोबत काम करतात. हे सर्व चांगले बोलतात. भाऊ तोरसेकर तर फार विद्वान आहेत, ज्येष्ठ आहेत, यात काही शंका नाही. त्यांचे कॉलम्स मी अनेकदा वाचलेले आहेत, त्यांचे ब्लॉग वाचले आहेत, अनुभवी आहेत. पण ते एकाच बा एकच बाजू लावून धरतात, एकाच बाजूने बोलतात. मित्र, पत्रकारांनी सामान्य जनतेच्या बाजूने असायला पाहिजे, त्यांचा आवाज बनून आपण मीडियावर आलं पाहिजे. पत्रकारांनी सत्तेला प्रश्न विचारायलाच पाहिजे, सत्ता कुठलीही असो. पत्रकारांसाठी कुठला एखादा पक्ष महत्वाचा नसायला पाहिजे. बघा, सर्व पक्ष महत्वाचे आहेतच, यात शंका नाही. पण लोकांच्या काय उणीवा आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत का, असतील का, शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत, यावर अभ्यास करून बेधडकपणे बोलायला पाहिजे. त्यालाच आपण पत्रकार म्हणू. असो मित्रांनो, शेवटी ज्याचा त्याचा हा प्रश्न आहे, स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आर्टिकल नाईन्टीन. तर मित्रांनो, राहुल गांधींच्या स्टेटमेंटवर आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि बिनधास्त व्यक्त व्हा. भारतीय जनता पार्टीच्या नावातच मित्रांनो भारत आहे, इंडिया आहे, हिंदुस्तान आहे, हा शब्द आहे. त्यामुळे नरेन्द्रमोदी ठीक नसतील तर दुसरे नितीन गडकरी आहेत. आता सध्या गडकरींची चर्चा सुरू आहे, मी एक त्यावर व्हिडिओ केला होता, जोरदार चर्चा सुरू आहे की गडकरी पंतप्रधान होऊ शकतात. सध्या त्यांच्या पंतप्रधान होण्याच्या चर्चा आहेत, त्यांचाही अनुभव घेऊ, येऊ द्या रिंगणात, बघूया काय होतं. शेवटी इथला सामान्य माणूस, शेतकरी, बेरोजगार, हे ह्या सगळ्या अडचणी दूर झाल्या पाहिजे आणि सगळे सुखासमाधानात असले पाहिजे. हा देश सुजलाम, हा देश सुजलाम सुफलाम असला पाहिजे, एवढाच उद्देश आहे मित्र. असो, पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.